नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुद्र गायकवाड स्वागत करतो तुमचं Dharti Putra या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतील मक्का बाजार भाव. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
बाजार समिती आहे अमरावती. कमीत कमी दर आहे एक हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. कमीत कमी दर आहे एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे करमाळा. कमीत कमी दर आहे एक हजार सहाशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे कळवण. कमीत कमी दर आहे एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे जामखेड. कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे दुधनी. कमीत कमी दर आहे एक हजार सातशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे देवळा. कमीत कमी दर आहे एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे दोंडाईचा. कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा. कमीत कमी दर आहे एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. कमीत कमी दर आहे दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपये.
पुढील बाजार समिती आहे मलकापूर. कमीत कमी दर आहे एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे म्हसावद. कमीत कमी दर आहे एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मोहोळ. कमीत कमी दर आहे एक हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. कमीत कमी दर आहे एक हजार चारशे नव्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वरुड. कमीत कमी दर आहे एक हजार चारशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे अठ्ठावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे त्र्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. कमीत कमी दर आहे एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे रुपये.
तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतील मक्का बाजार भाव. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Dharti Putra या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.